चला तर आपण निघालेलो आहे सातारा जिल्ह्यातील बामणोली या ठिकाणी शेंबडी मठावर. या ठिकाणी नारायण महाराजांचं स्थान आहे, तसेच श्री दत्त मंदिर देखील आहे. आपण पोहोचलेलो आहे. आपण पाहत आहात की या ठिकाणी महानंदी हा भला मोठा नंदी या ठिकाणी आपण पाहत आहोत. सुंदर असा हा नंदी आपल्याला पाहायला मिळत आहे. किती रेखीव आणि देखणा हा नंदी. त्याच्या गळ्यात घंट्या देखील बघा किती मोठ्या आहेत आणि भरपूर प्रमाणात आहेत. ही माहिती महानंदीबद्दल आहे. धन्यवाद.